बळसाने महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात वसलेलं साधं दिसणारं हे गाव आपल्या इतिहास, धर्म आणि स्थापत्यशास्त्राचा अद्भुत कहाण्यांनी भरलाय. इथली हेमाडपंथीय मंदिरं खान्देशच्या प्राचीन इतिहासाची साक्ष देतात. आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात हाच गौरवशाली इतिहास. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही बघताय Zep Marathi. बळसानेच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर इथल्या इतिहासाचे पुरावे अलीकडील काही शतकांपासूनच मिळू लागलेत. 12व्या शतकाच्या आसपास बळसाने गावाने महत्त्व प्राप्त केलं. बालसंके या गावाचा उल्लेख तेव्हाच्या काही शिलालेखांमध्येही असलेला दिसतो. या काळात बळसाने एक प्रमुख धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र होतं असं या शिलालेखांमधून कळतं. 1184 मधल्या एका शिलालेखात बळसानेच्या मठांच्या पुनर्बांधणीचा उल्लेख आहे. यामुळे बळसानेच्या या मंदिरांना 1000 वर्षांचा इतिहास आहे हे लक्षात येतं. ब्रिटिश काळातील खानदेश जिल्हा गॅझिएटरमध्ये बळसाने येथील मंदिरे आणि इमारतींच्या उत्कृष्ट रचनांचा उल्लेख आहे. बळसानेच्या पुरातन मंदिरांच्या कोरीव कामामध्ये खास म्हणजे हिंदू धर्माच्या विविधतांवर आधारित वैशिष्ट्य दिसून येतात. बळसानेतील मंदिरांची स्थापत्य शैली ही परमार आणि चालुक्य शैलींवर आधारित आहे, ज्यामुळे इथल्या मंदिरांची धार्मिक महत्त्वता वेगळीच आहे. या गावात सुमारे 9 मंदिरं आणि इमारतींचे अवशेष आढळले आहेत. या मंदिरांमध्ये प्रमुख त्रितीर्थ मंदिर, कानबाई मंदिर, वराह मंदिर आणि इतर मंदिरांचा समावेश आहे. प्रत्येक मंदिराची रचना आणि वास्तुकला ही या ठिकाणचा इतिहास सांगते. तर जाणूया आता त्रितीर्थ मंदिराबद्दल. त्रितीर्थ मंदिर हे बळसाने गावाचं एक अत्यंत महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. या मंदिराची वास्तुकला दख्खनच्या स्थापत्यशैलीवर आधारित आहे. त्यात 3 प्रमुख गाभारे आहेत. प्रत्येक गाभाऱ्यात एक विशिष्ट देवता आहे. त्याची रचना केवळ स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनेच नाही तर धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मंदिराची रचना एका अद्वितीय त्रिकोणाकृती स्थापत्य शैलीमध्ये बांधली गेली आहे. मुख्य गाभाऱ्यात भगवान शिवाची मूर्ती आहे, ज्यावर प्राचीन काळातील उत्कृष्ट शिल्पकला दिसून येते. शिवमूर्तीमध्ये लिंग स्वरूपात एक दगड पाषाण आहे, ज्यावर विशेष प्रकारच्या कोरलेल्या शिल्पकामांद्वारे विविध धार्मिक आणि चिन्हे आहेत. मंदिराच्या मध्यभागी एक मोठा मंडप आहे, जो परिसरातील इतर मंदिरांपेक्षा जास्त रुंद आहे. या मंडपात एक ठराविक संरचना दिसते. मुख्य गाभाऱ्याच्या भोवती असलेल्या भिंतींवर कोरीव शिल्पे आहेत, ज्यातून विविध शास्त्रीय गाथा आणि धार्मिक कथांचा उल्लेख केला आहे.
ज्यामुळे त्या काळातील संस्कृतीची अद्भुत माहिती मिळते. हे मंदिर त्रितीर्थ मंदिर म्हणून ओळखले जाते, कारण येथे तीन प्रमुख तीर्थस्थानांचा संगम आहे. एक शिव, दुसरा विष्णू आणि तिसरा देवी. मंदिराच्या बाहेर असलेल्या तटबंधावर विविध शिल्पे कोरलेली आहेत, ज्यात भगवान विष्णूच्या विविध रूपांची आणि शिवाच्या अवतारांची माहिती मिळते. आता जाणून घेऊया कानबाई मंदिर म्हणजेच दशावतार मंदिर. या परिसरातील कानबाई मंदिर, जे दशावतार मंदिर म्हणूनही ओळखले जाते, हे विष्णूच्या दशावताराला समर्पित आहे. या मंदिराच्या स्थापत्यशास्त्रात अत्यंत सुंदर कोरीवकाम आणि विविध शिल्पकलांचे अनोखे मिश्रण आहे. कानबाई मंदिराची रचना एका सुवर्ण मंदिराच्या स्थापत्य शैलीसारखी वाटते. मंदिराची प्रमुख रचना दोन गाभाऱ्यांची आहे. एक गाभारा मुख्य देवतेसाठी आणि दुसरा त्या देवतेच्या कुटुंबाच्या मूर्तीसाठी. मुख्य गाभाऱ्यात भगवान विष्णूच्या दशावतारांच्या शिल्पांची प्रतिमा आहे, ज्यात प्रत्येक अवताराचे शिल्प दिसते. या शिल्पांचे काम पाहताना अगदी थक्क व्हायला होते, इतके कोरीव व सुंदर असे काम यांचे आहे. भगवान विष्णूंचे मत्स्य अवतार, वराह अवतार, नृसिंह अवतार आणि वामन अवतार यांची शिल्पे अत्यंत तपशीलवार कोरलेली आहेत. तर आता जाणून घेऊया वराह मंदिराबाबत. वराह मंदिर बळसानेच्या एका महत्त्वाच्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे. याचे प्रमुख आकर्षण म्हणजे त्यात असलेले वराह अवताराचे शिल्प, जे भगवान विष्णूंच्या तिसऱ्या अवताराची मूर्ती आहे. वराह मंदिराची स्थापत्य शैली विशेषतः चालुक्य आणि द्रविडी शैलीच्या प्रभावाखाली आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर मुख्य गाभाऱ्यात वराह मूर्ती दृष्टीस पडते, जी प्राचीन शिल्पकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. मूर्तीत वराहाच्या बळकट शारीरिक रूपाचे चित्रण आहे, ज्यात त्याच्या खालच्या भागात पृथ्वीचं उचलणं दर्शवलं आहे. विशेषतः या मूर्तीचे ओठ, डोके आणि पंजे यांचे कोरीव काम अत्यंत सुंदर आहे. मंदिराच्या भिंतींवर त्याच्याशी संबंधित विविध शिल्पे आहेत, जिथे भगवान वराह पृथ्वीला उचलताना दर्शवले गेले आहेत. प्रत्येक शिल्पाची कलेतील बारकाई आणि तीव्र तपशीलता त्या कालखंडातील शिल्पकलेची प्रगल्भता दर्शवते. दुर्दैवाने आज बळसाने गावाच्या या ऐतिहासिक ठेवाचं संरक्षण योग्य प्रकारे होत नाही. तसेच स्थानिक शासनाचे व पुरातत्व विभागाचे होत असलेले दुर्लक्षच आहे असे म्हणता येईल. बळसानेच्या ऐतिहासिक वास्तूंवर योग्य संरक्षणाची आवश्यकता आहे. हे मंदिर खानदेशच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारसाचा एक भाग आहे. या ऐतिहासिक ठेव्याचं संवर्धन आणि संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्हाला आपल्या अद्भुत ऐतिहासिक वारसाबद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. जर तुम्हाला आपला हा इतिहास आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.